धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात चढतीवर एसटी बसने मालट्रकला मागून धडक दिल्याने मोठा अपघात झाल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दुपारी 1 वाजेच्या दरम्यान नवापूर आगाराची नवापूर पुणे बस क्रमांक MH 20 BL 3201 ही नवापूर विसरवाडी चिंचपाडा येथील प्रवासी घेऊन जात असताना कोंडाईबारी घाटात मंदिरासमोर उभी असलेल्या मालट्रकला बस चालकाने मागून धडक दिली. दरम्यान हा अपघात झाला. या बसमधील 20 ते 22 प्रवासी जबर जखमी झाले आहेत. काही प्रवासी यांना दहिवेल साक्री आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर घटनास्थळी कोंडाईबारी महामार्ग सुरक्षा पोलीस, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी परिस्थितीकडे बघता ताबडतोब महामार्गावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली आहे. बस चालक मोबाईलवर बोलत असताना समोर दुर्लक्ष झाल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमी प्रवाशांनी दिली आहे. पंकज जायरे, Prashna Chinha News, नवापूर.
बसवाले ट्रकला जाऊन ठोकलं, मोबाईल बघत होता तो.
कोण बघत होता mobile?
Driver.
ST driver mobile बघत होता?
हा.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
पूर्ण बस भरलेली होती.
पुरं भरलेली होती गाडी? हां, म्हणजे चुकी कोणाची मग?
बसवाल्याची.
बसवाल्याची चुकी आहे का? बरं.